बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. अहमदनगर जिल्हा मराठा नागरी पतसंस्थेच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांसाठी ठेवीवर दहा टक्के व्याजदर आणि सर्व महिलांसाठी दहा टक्के व्याजदर जाहीर केला असल्याची माहिती मराठा पतसंस्थेचे उपाध्यक्ष किशोर मरकड यांनी दिली.
तुमच्या भिंगार ज्येष्ठ नागरिक संघासाठी तुम्हाला केलं होतं. मी माझ्या
अहमदनगर जिल्हा मराठा नागरी पतसंस्था आणि भिंगार येथील ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं गेलं. यावेळी ते बोलत होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी विठ्ठलराव लोखंडे होते. तर यावेळी मराठा पतसंस्थेनं प्रकाशित केलेल्या दिनदर्शिकेचं वाटप केलं गेलं. मराठा पतसंस्थेनं येत्या सहा महिन्यामध्ये वेगवेगळे उपक्रम हाती घेतले असून यामध्ये भिंगार येथील ज्येष्ठ नागरिकांसाठी शून्य रुपये खर्चात झिरो बॅलन्स खातं उघडता येत आहे, तर बचत खात्यावर सात टक्के व्याज दिलं जात आहे. इतर नागरिकांसाठी ठेवीवर साडेनऊ टक्के व्याज दिलं जात आहे. आज तेवीस वर्षामध्ये पतसंस्थेच्या चाळीस कोटींच्या ठेवी असून येत्या मार्च अखेर पन्नास कोटींच्या ठेवीचं उद्दिष्ट संचालक मंडळ आणि सर्व शाखांनी समोर ठेवलंय. भिंगार येथील ज्येष्ठ नागरिक एकत्र येऊन विविध उपक्रम राबवत असतात. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ नागरिक संघटनेचे खजिनदार सुभाष होडके यांनी केलं, तर सर्वांचे आभार संचालक सतीश इंगळे यांनी मानले.
आमच्या मागच्या पाच वर्षाच्या निवडणुका या बिनविरोध झाल्या होत्या. पण असं असतं की ज्यानंतर आता ह्या वर्षी आम्हाला निवडणूक झाली, निवडणुकीमध्ये आपल्याला माहिती आहे की भिंगारमध्ये सुद्धा गाजली की भिंगारचा उमेदवार होते बा दोन्ही पक्ष याच्यामध्ये होते, दोन्ही संघटनेमध्ये, पण तरी पण आपण एकोपा ठेवला. आमचा असा कोणता हेतू त्याच्यामध्ये नसतो की ही निवडणूक झाली ते निवडणूक पुरती होती. आपल्याला सर्वांना मराठा आणि बहुजन समाजाला एकत्र घेऊन एक वेगळं काहीतरी निर्माण करायचं, ही वास्तव आपण जपायची आणि त्या ध्येय धोरणाने आम्ही गेली वीस वर्ष इंजिनियर विजयकुमार ठुबे यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत. आपल्याला सांगायला अतिशय आनंद वाटतो की आम्ही पन्नास कोटीच्या ठेवीचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं आहे. आमच्या एकोणचाळीस कोटीच्या ठेवी पूर्ण झालेल्या आहेत. म्हणजे आम्ही आज भूषण म्हणून सांगत नाही, आमची कोणती मल्टीस्टेट संस्था नाही, एक पतसंस्था आहे आणि मल्टीस्टेट आणि पतसंस्था याच्या ध्येय धोरणामध्ये फरक असतो. आम्हाला प्रत्येक नियम हा आर बी आयच्या नियमानुसार करावा लागतो, तरी पण नियमावर अधीन राहून आम्ही ज्या ज्या काही संकल्पना आपल्या पुढे ठेवलेल्या आहेत त्या थोडक्यात मी आपल्या पुढे मांडतो. आपण ज्येष्ठ नागरिकांना जे ठेवी ठेवतो त्या दहा टक्के व्याजदर आपण देतो ज्येष्ठ नागरिकांना. त्याच्यानंतर आपण जिजाऊ जयंतीनिमित्त आता बारा तारखेला एक योजना जाहीर केली ज्या महिला आहेत, ज्या ज्येष्ठ नागरिकमध्ये बसतात त्यांना दहा टक्के मिळणारच आहेत, पण आपल्या घरात सून असेल, मुलगी असेल, त्यांच्या नावाने जरी आपण ठेव ठेवली तर त्यालाही आपण दहा टक्के व्याजदर आपण त्याला देणार आहोत, हे सांगण्यासाठी मी आलो. त्याच्यानंतर आपण इतरांना सुद्धा जे आपल्याकडे ठेव ठेवतील त्यांना साडेनऊ टक्के व्याजदराने आपण ठेव देतो. आणि दुसरी आपण बचत ठेवी जी असतात आपल्याकडे, जे सेव्हिंग खाते असतात, त्या सेव्हिंग खात्यामध्ये आपण सात टक्के व्याजदराने कर्ज देतो, व्याज देतो. म्हणजे तुमचं सेव्हिंग खात्यात जर आपण पैसे ठेवले तर आपण तुम्हाला सात टक्के हे देऊ. आणि तुम्ही ह्या ठिकाणी बसले, आता बाळासाहेब काळे स्वतः इंजिनियर होते, मी आहे, मागं बसलेले आमचे सतीश इंगळे आहेत, उदय अनभुले आहेत, राजे भोसले आहेत, इथले स्थानिक तज्ज्ञ संचालक गाडे आहेत, अच्युतराव गाडे. आमचे सर्व संचालक मंडळ हे पदवीधर आहेत. कुणीही दहावी बारावी बी एचा बी एचा शेवटचा माणूस हा बी एचा आहे. म्हणजे आपण लक्षात घ्या, आम्ही याच्यामध्ये एक सेवा, तुम्ही जसा सेवाभावी वृत्तीने इथे एकत्र आलात, एकमेकाला आनंद ज्या शेअर करता येतात त्या गोष्टी शेअर करतात, हाच एक शेअर करण्याचा दृष्टिकोन आमचा आहे. आणि तुमचं आमचं नातं खूप वर्षापासून आहे. मी ह्या वाड्यामध्ये पंचाच्या वाड्यात असेल, तुमच्या या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये असेल, पाटील साहेब असतील, मोहिते सर असतील, बिरड सर असतील, सगळ्यांच्या आहे ना कृपा आशीर्वादाने वेळोवेळी आलेलो आहे. आणि मला आज खऱ्या अर्थाने अनभुले सरांनी सांगितलं की आपल्याला अकरा वाजता तिथे जमायचं आहे. मी म्हटलं आपण लवकरात लवकर जमू, पण सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना एक वेळ पाळावा लागते की बारा वाजता आपण जेवलं पाहिजे आणि आपण सर्व आनंद इथं घेत आहे. अशी ज्येष्ठ नागरिक एकत्र येणारा मंच मी कुठे पाहिला नाही. आणि म्हणूनच आपण भेटावं, आशीर्वाद घ्यावेत आणि ती प्रेरणा घेऊन आपण असं असतं की आपल्याला मोठी प्रेरणा लागते. जिजाऊंची प्रेरणा आहे, आपल्या शिवरायांची प्रेरणा आमच्यासारख्या संभाजी महाराजांच्या मागे राहतील, ही प्रेरणा घेऊन आम्ही आलो. आपण बोलण्याची संधी दिली. खरं म्हणजे
ते सुविधा आहे झिरो बॅलन्स
आपण तुमच्यासाठी खास हे करतो, ज्येष्ठ नागरिकांसाठी, की गेल्या अनेक वर्षापासून खूप चांगले उपक्रम मी आता ऐकत होतो, उपक्रम राबवतात, त्याचा व्यवस्थित हिशोब ठेवतात.
ज्येष्ठ नागरिकांचा.
आपण आता तुम्ही फक्त आमच्याकडे झिरो टक्क्याने सुद्धा खाते उघडू शकता, झिरो टक्के बॅलन्सने तुम्ही खाते उघडू शकता.
झिरो बॅलन्स हां
ही पण तुम्हाला ज्येष्ठ नागरिकांना, फक्त आपण ज्येष्ठ नागरिकांचे सदस्य आहेत त्याचा क्रमांक आपल्याला लागेल, त्याचा फॉर्म आपण भरताना त्या प्रितीश बोरुडे इथं आलेले आहेत. तुम्ही जरी कधी म्हटलं की आमच्याकडे इथं येऊन जरी म्हटलं तरी आम्ही खाते ओपन करू, इथून सुद्धा आम्ही खाते ओपन करू.
इथून हां.
झिरो म्हणजे त्यावेळेस तुम्ही एक रुपया सुद्धा टाकू नका, आम्ही तुमचं खातं ओपन करून घेऊ. तुम्हाला शेअर्स होल्डर व्हायचं असेल तर चांगला आपण ते शेअर्स होल्डर पण फक्त किमान एक हजार रुपयाचं शेअर्स होल्डर आता व्हावं लागतं. अकराशे पंचवीस रुपये त्याच्यामध्ये तुम्हाला डिव्हिडंड पण चांगला मिळतो. आम्ही गेले अनेक वर्षांपासून सातत्याने प्रयत्न करतो डिव्हिडंड देण्याचा. आताच काळे साहेबांनी सांगितलं आपल्या सहा शाखा आहेत, सहाही शाखा चांगल्या आहेत, कोणत्याही प्रकारचा नाही. ऑडिट वर्ग आपल्याला सातत्याने अवर्ग ऑडिट वर्ग आहे आणि चांगल्या सगळ्या नियमाला धरून तुमच्या ठेवीला, तुमच्या पैशाला कुठेही बाधा येणार नाही याची हमी आम्ही देतो.
या ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आयोजित केलेल्या मासिक मिटिंगच्या अध्यक्ष नागरिक पतसंस्थेचं कार्य दोन हजार सालापासून करत आहोत.
आमच्या पतसंस्थेची एक शाखा भिंगारला आहे, नगरला एक मेन शाखा आहे, मार्केट यार्डला आहे, नेवासा, शेवगाव, त्यानंतर संगमनेरला आहे. आता नवीन शाखा आम्ही आता कर्जत स्थापन करणार आहोत, तिचं नियोजन चालू आहे. या माध्यमातून तुम्हाला एकच विनंती करायची होती की आम्हाला तुम्ही या ठिकाणी बोलायची संधी दिली आणि आमच्या संस्थेचे काही ध्येय धोरण आहेत या संदर्भात तुम्हाला थोडीशी आमचे पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन किशोरजी मरकड हे तुम्हाला थोडीशी माहिती देतात, ती आपण ऐकून घेऊन आमच्या संस्थेला किंवा आपली संस्था हिला थोडंसं सहकार्य करावं अशी मी सर्वांच्या वतीने, आमच्या पतसंस्थेच्या वतीने विनंती करतो.
याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष पोपटराव नागरे, उपाध्यक्ष विठ्ठलराव लोखंडे, सचिव विवेक प्रभुणे, प्रतिनिधी मीरा आल्हाट, मीनाताई बावरकर, शिवाजी आप्पा बेरड, शाखा संचालक उदय अनभुले, संचालक बाळासाहेब काळे, द्वारकाधीश राजे भोसले, अच्युत गाडे, शाखाधिकारी प्रतेश बोरुडे, तेजस कासार, ज्येष्ठ नागरिक आसाराम सोनसळे, रमेश त्रिमुखे, अशोक पवार, सुधाकर कटोरे, सुभाष गोंधळे, प्रकाश तरवडे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Rajendra cloth, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.